मी डॉक्टर प्रवीण सिंह नागनाथराव पताळे पाटील, खंडाळी या गावामध्ये राहतो. माझी आधुनिक पद्धतीने शेती असते. आज आपल्या प्लॉटमध्ये विशाल टरबूज Ardour Seeds या कंपनीचे आहे. हे ऑक्टोबर ते डिसेंबर या महिन्यामध्ये हे व्हरायटी येते. ह्याची कातळी एकदम मिडियम साईजची आहे, त्यामुळं तुम्हाला जे कलरसाठी जे औषधं मारावं लागते, द्यावं लागतात, त्याची काही गरज पडत नाही. आता आपल्या प्लॉटमध्ये 7.5 किलोचं एक टरबूज आहे. त्याप्रमाणे जे ह्याच्यात जास्त उत्पन्न होतं. जे कलिंगड आहे ह्याची साईज एकदम मोठी आहे. परत ह्याच्यात हे जे एक नंबर क्वालिटीचं असल्या कारणाने हे ट्रान्सपोर्टसाठी म्हणजे इंटरनॅशनल लेवलला ह्याचं मार्केटिंग होत आहे. ह्याचा एवढा फायदा आहे आपल्याला ह्याच्यापासून. ह्याची लागवड आपण ऑक्टोबर ते जानेवारी या दरम्यान करू शकतो. यातून शेतकऱ्याला भरपूर कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी ही जी व्हरायटी आहे विशाल टरबूज, ही सगळ्यात बेस्ट आणि एक नंबर क्वालिटीची व्हरायटी आहे. सर्व शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावावी आणि जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन आपला खर्च कमी करून आपलं जे परंपरागत शेती आहे त्यामधून मुक्तता करून आधुनिक पद्धतीने शेती करून ह्याचं उत्पन्न मिळवावे. धन्यवाद.